नमस्कार, Mohak recipesमध्ये सर्वांचं स्वागत. तसेच अजूनही आपण आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आपल्या हाडांसाठी व दातांसाठी कॅल्शियम हा एक महत्त्वाचा घटक असतो. आपल्या शरीरामध्ये कॅल्शियमची कमतरता भासत असेल तर सर्वात प्रथम त्याचा असर आपल्या हाडांवर व दातांवर होतो. तसे पाहिले तर दुधामध्ये भरपूर साऱ्या प्रमाणामध्ये कॅल्शियम असते, परंतु सध्याच्या काळामध्ये ओरिजिनल असे दूध मिळणे कठीणच आहे. तसेच काही जणांना दूध प्यायला अजिबातही आवडत नाही व काही जणांना ते पचतही नाही. म्हणूनच तर आज आपण या व्हिडिओमध्ये कॅल्शियमने भरपूर असे पाच पदार्थ पाहणार आहोत. तसेच या पदार्थांसाठी लागणारे सर्व साहित्य आपल्या किचनमध्ये नेहमीच अवेलेबल असते, तर अजिबातही वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात पहिली रेसिपी पाहूयात, नाचणीचे थालीपीठ. नाचणीमध्ये भरपूर साऱ्या प्रमाणामध्ये कॅल्शियम असते. तसेच नाचणी हा पदार्थ वजन कमी करण्यासाठी खूप फायद्याचा असतो. आणि विशेष म्हणजे सध्या थंडीचे दिवस आहेत आणि थंडीच्या दिवसामध्ये नाचणीचे सेवन करणे खूप चांगले असते. चला तर मग नाचणीचे थालीपीठ करूयात. थालीपीठ करण्यासाठी इथे एक वाटी नाचणीचे पीठ एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेऊया. इथे मी रेडीमेड पिठाचा वापर केलेला आहे. यामध्ये कोथिंबीर, हिरवी मिरची व लसणाची पेस्ट घालून घेऊया. यामध्येच आपण अर्धा चमचा धने, अर्धा चमचा बडीशेप व अर्धा चमचा जिरेही घालून घेतलेला आहे. आता यामध्ये अर्धा चमचा हळद, पाव चमचा हिंग, एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. दहा ते बारा पोकळ्याच्या भाजीची पाने बारीक चिरून घेतलेली आहेत. इथे तुम्ही कुठली दुसरी भाजीही वापरू शकता. अर्धा चमचा ओवा थोडासा क्रश करून घेऊया. एक चमचा पांढरे तीळ, चवीपुरतं मीठ, एक चमचा तेल घालून घेऊया व थोड्या थोड्या पाण्याचा वापर करून घट्टसर असा गोळा मळून घेऊया. हे थालीपीठ झटपटसं तयार होतं व खायलाही खूप छान लागतं, तसेच ते पौष्टिकही आहे. थालीपीठासाठी लागणारं पीठ चांगलं मळून झाल्यानंतर लगेचच थालीपीठ थापून घेऊया. थालीपीठ थापण्यासाठी इथे एका पोळपाटावरती एक कॉटनचं कापड घेतलेलं आहे, ते थोडंसं ओलं करून घेतलंय. शेजारीच एका भांड्यामध्ये थोडंसं पाणीही घ्यायचं आहे. थालीपीठ थापताना प्रत्येक वेळेस या पाण्यामध्ये आपल्याला हात बुडवून घ्यायचा आहे. या थालीपीठाच्या पिठामधील छोट्या आकाराचा गोळा घेऊया व या चार बोटाच्या मदतीने थालीपीठ पातळ असं थापून घेऊया. थालीपीठ थापताना प्रत्येक वेळेस हात असा पाण्यामध्ये बुडवल्यामुळे आपल्या हाताला अजिबातही पीठ चिकटत नाही. थालीपीठ चांगलं भाजण्यासाठी यावरती थोडेसे होल करून घेऊया, तसेच थोडेसे पांढरे तीळही घालून घेऊया. हिवाळ्यामध्ये तिळाचं सेवन करणेही खूप फायद्याचे असते.
इकडे लोखंडी तवा गरम करत ठेवलेला आहे. तवा चांगला गरम झाल्यानंतर थालीपीठ कापडासकट उचलून अलगद असे तव्यावरती घालून घेऊया व थोडेसे तीळ व तेल लावून व थोडंसं तेल सोडून पाच मिनिटांसाठी थालीपीठ भाजू देऊया. इथे थालीपीठ दोन्ही बाजूने छान असं भाजलं गेलेलं आहे. तर अशा प्रकारे इथे आपलं गरमागरम असं नाचणीचं थालीपीठ तयार झालेलं आहे. एक वाटी नाचणीच्या पिठापासून इथे चार थालीपीठे तयार झालेली आहेत. ही थालीपीठे तुम्ही दह्याबरोबर, लोण्याबरोबर किंवा अगदी तसेच खाल्ली तरीही छानच लागतात. कॅल्शियमने भरपूर असा दुसरा पदार्थ पाहूयात. तर दुसरी रेसिपी आहे मेथीची भाजी. ही मेथीची भाजी आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने करणार आहोत. फक्त लसूण, जिरे आणि कोथिंबीरची फोडणी देऊन ही भाजी करणार आहोत. मेथीची भाजी बाराही महिने अगदी सहज उपलब्ध होते. कधी कधी मेथीची भाजी खूप जास्त महाग असते, तर अशा वेळेस पालकची किंवा लाल माटाची भाजी खाऊ शकता, त्यामध्येही भरपूर प्रमाणामध्ये कॅल्शियम असते. इथे या ताटामध्ये एक जोडी मेथीची भाजी स्वच्छ धुवून खुडून घेतलेली आहे. ही आपण गावरान मेथी घेतलेली आहे. गावरान मेथी कशी ओळखायची तर या भाजीच्या पानांभोवती असं लाल रंग आलेला असतो, तर अशी ही भाजी अजिबातही कडू लागत नाही. फोडणीसाठी इथे जिरे, हिरव्या मिरचीचे काप व थोडे लसणाचे कापही करून घेतलेले आहेत. भाजी फोडणीला देण्यासाठी इथे कढईमध्ये थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे. तेल थोडंसं गरम झाल्यानंतर थोडेसे मिरचीचे काप, थोडेसे लसणाचे काप व जिरं घालून घेऊयात. आता यामध्ये बारीक खुडून घेतलेली भाजी घालून घेऊया. एकसाथ सगळी भाजी बसणार नाही म्हणून थोडीशी भाजी आधी घालून घेतली आहे. भाजी थोडीशी हलवल्यानंतर राहिलेली म्हणजे निम्मी भाजी यामध्ये परत घालून घेऊया. ही भाजी इथे आपण बारीक खुडून घेतली असल्यामुळे ती परत कट करून घेतलेली नाही. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेऊया. मेथीची भाजी जर बारीक खुडून घेतली तर ती खायला छान लागते, ती अजिबातही कडू लागत नाही. सर्व भाजी चांगली मिक्स करून घेऊया. भाजी चांगली मिक्स करून झाल्यानंतर कढईवरती झाकण ठेवून अवघ्या दोन मिनिटांसाठी भाजी शिजू देऊयात. भाजी शिजण्यासाठी यामध्ये आपण एक्स्ट्राचं पाणी अजिबातही वापरणार नाही. या भाजीला स्वतःचंच खूप पाणी सुटते. दोन मिनिटांनंतर झाकण काढून घेऊया. खूप वेळ कढईवरती झाकण ठेवल्यामुळेही भाजीचा कलर बदलतो, त्यामुळे अवघ्या दोन मिनिटांसाठी कढईवरती झाकण ठेवले तरच भाजीचा कलर हिरवागार राहतो. तरी ते आपल्या भाजीतील पाणी पूर्णपणे आटलेलं आहे व आपली भाजी एकदम हिरवीगार अशी तयार झालेली आहे. बऱ्याच जणी यामध्ये शेंगदाण्याचा कूट व व मुगाची डाळही घालतात. तो अशी जिरेची, मिरचीची व लसणाची फोडणी देऊ देऊन केलेली भाजी खूप चविष्ट लागते. कधी कधी मेथीची भाजी खूप जास्त कडवट लागते, तर अशा वेळेस या भाजीला कांद्याची फोडणी दिल्यानंतर त्याचा कडवटपणा कमी होतो. तर अशा प्रकारे इथे आपली हिरवीगार अशी मेथीची भाजी तयार झालेली आहे. तिसरा पदार्थ कॅल्शियमने भरपूर असा आहे पांढरे तीळ. पांढऱ्या तिळामध्ये कॅल्शियमचे प्रमाण भरपूर असतेच. तसेच हा पदार्थ उष्ण गुणधर्माचा असल्यामुळे सध्या थंडीचे दिवस चालू आहेत व अशा थंडीच्या दिवसांमध्ये पांढऱ्या तिळाचे सेवन करणे चांगले असते. म्हणूनच तर आज आपण पांढऱ्या तिळापासून बनलेली चिक्की पाहूयात. चिक्की व्यतिरिक्त आपण तिळाचे लाडू किंवा पांढऱ्या तिळाची चटणीही करू शकतो. चिक्कीसाठी लागणारे साहित्य पाहूया. त्यासाठी इथे एक वाटी पांढरे तीळ, त्याच वाटीच्या आकाराने एक वाटी बारीक चिरून घेतलेला गूळ, हा आपण नेहमी जो वापरतो तो सेंद्रिय गूळ आहे. तसेच दोन चमचे तूप. चिक्की करायच्या आधीच काही पूर्वतयारी करूयात. चिक्की लाटण्यासाठी आपल्याला एक लाटणं लागणार आहे. त्या लाटण्याला थोडंसं तूप लावून घेऊया. तसेच इथे किचनच्या सरफेसवरती आपण ही चिक्की थापणार आहोत. हा किचनचा ओटा चांगला घासून पुसून घेतलेला आहे, त्यालाही तूप लावून घेऊया. किचनच्या ओट्याऐवजी तुम्ही पोळपाटावरतीही चिक्की थापून घेऊ शकता, परंतु पोळपाटावरती चिक्की थापल्यामुळे आपल्याला हवी तितकी ती पातळ करून घेता येत नाही. आता कढई थोडीशी गरम झाल्यानंतर लो फ्लेमवरती पांढरे तीळ चांगले भाजून घेऊयात. पांढरे तीळ भाजायला अजिबातही जास्त वेळ लागत नाही. अवघ्या दोन मिनिटांमध्ये हे तीळ भाजले जातात. तर इथे दोन मिनिटांनंतर आपल्या तिळाला किंचितसा रंग आलेला आहे, म्हणजे हे तीळ चांगले भाजले गेलेले आहेत असे समजावे. ते जास्तही भाजले जाऊ नयेत, नाहीतर त्याची चव बदलते. तीळ काढून घेतल्यानंतर त्याच कढईमध्ये एक चमचा तूप घालून घेऊया. तूप वितळल्यानंतर यामध्ये बारीक चिरून घेतलेला गूळही घालूया. इथे आपण गूळ एकदम बारीक चिरून घेतल्यामुळे तो मेल्ट व्हायला अजिबातही जास्त वेळ लागत नाही. चिक्कीसाठी लागणारा गुळाचा पाक करतानाही आपल्याला गॅसची फ्लेम एकदम लो करून घ्यायची आहे. मीडियम फ्लेमवरती किंवा हाय फ्लेमवरती चिक्कीचा पाक केला तरीही आपल्या चिक्कीला कडवट अशी चव लागते. चिक्कीचा पाक करत असताना आपल्याला इतर कोणतेही काम हातात घ्यायचे नाही. हा पाक सतत हलवत राहायचा आहे. तर पाच मिनिटांनंतर पाकाला उकळी आलेली आहे. इथे एका डिशमध्ये थोडंसं पाणी घेतलं आहे. त्या पाण्यामध्ये एक थेंब पाकाचा घालून घेऊया व चेक करूया पाक आला आहे की नाही ते. तर इथे पाकाची नुसतीच गोळी तयार होत आहे, म्हणजे अजूनही आपला पाक चांगला आलेला नाही. परत पाच मिनिटांसाठी पाक होऊ देऊया. या चिक्कीसाठी लागणारा जो गूळ आहे तो मी गूळ सुरीने न चिरता विळीने चिरलेला असल्यामुळे तो एकदम पटकन असा बारीक झालेला आहे. पाच मिनिटांनंतर परत एकदा पाक चेक करूया. या पाकातील एखाद दुसरा थेंब पाण्यामध्ये टाकून पाक चेक करूयात. तर या गोळीचा खट असा आवाज येत आलेला आहे, म्हणजे आपला पाक चिक्कीसाठी परफेक्ट आहे असे समजावे. तसेच तुम्ही इथे पाहू शकता इथे आपल्या पाकाचा रंगही बदललेला आहे. आता यामध्ये थोडे थोडे करून सर्व पांढरे तीळ घालून घेऊया. इथे आपण गॅस बंद करून घेतलेला आहे.
पांढरे तीळ पाकामध्ये पटापट मिक्स करून घ्यायचे आहेत. एक वाटी तिळासाठी एक वाटी गूळ हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. याने चिक्की खूप छान तयार होते. तसेच यामध्ये आपण तुपाचा वापर केल्यामुळे आपल्या चिक्कीला चकाकी येते. तिळामध्ये पाक चांगला मिक्स करून झाल्यानंतर हे मिश्रण किचनच्या सरफेसवरती ओतून घेऊया. आपण मगाशी ज्या लाटण्याला तूप लावून घेतलेलं होतं त्या लाटण्याच्या साहाय्याने या मिश्रणाची पातळ अशी पोळी लाटून घेऊया. हे मिश्रण थोडंसं कोमट झाल्यानंतर हाताच्या साहाय्याने याला शेप देऊन घेऊया. आता तुम्हाला हे मिश्रण खूप घट्ट जर असं वाटत असलं तरी ते लाटल्यानंतर आपल्याला चिक्कीसाठी जसं हवं आहे अगदी तसंच तयार होते. इथे आपण एकदम पातळ अशी पोळी लाटून घेऊया. तुम्ही इथे पाहू शकता किती छान अशा प्रकारे ही तिळाची पोळी लाटली जात आहे. ते पातळ अशी पोळी लाटून झाल्यानंतर एका सुरीच्या साह्याने याला मार्क्स करून घेऊया. पोळी कोमट असतानाच यावरती आपल्याला मार्क्स करून घ्यायचे आहेत. असे उभे आडवे रेषा मारून घेतल्यानंतर दहा ते पंधरा मिनिटांसाठी पोळी अशीच बाजूला ठेवून देऊया. दहा मिनिटांनंतर आपली पोळी पूर्णपणे थंड झाल्यानंतर चिक्कीचे काप पाडून घेऊया. तर तुम्ही इथे पाहू शकता आपल्या चिक्कीचे खूप असे छान काप पडत आहेत. तसेच ही चिक्की अजिबातही चिकट न होता एकदम कुरकुरीत अशी तयार झालेली आहे. चौथा कॅल्शियमनी भरपूर असा पदार्थ आहे हुलगे, याला कुळीत असेही म्हणतात. आज आपण या व्हिडिओमध्ये हुलग्याची उसळ करणार आहोत. तुम्ही हुलग्याच्या उसळीऐवजी हुलग्याची रस्सा भाजी किंवा हुलग्याचे कडणीही करू शकता. इथे एक वाटी असेही हुलगे कुठल्याही किराणा मालाच्या दुकानात सहज उपलब्ध होतात. बऱ्याचदा हुलग्यांमध्ये बरीचशी घाण असते, ती नीटनेटकेपणाने साफ करावी लागते. तर हुलगे साफ करून सात ते आठ तासांसाठी कोमट पाण्यामध्ये भिजत घातले होते. सात ते आठ तासानंतर त्यातील पूर्ण पाणी पूर्णपणे निथळून दहा ते बारा तासांसाठी एका कॉटनच्या कापडामध्ये मोड आणण्यासाठी ठेवून दिले होते. दहा ते बारा तासानंतर इथे आपल्या हुलग्यांना छान असे मोड आलेले आहेत. हुलग्यांना थोडासा आंबटपणा आलेला असतो, त्यामुळे हे थोडेसे कोमट पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. हे हुलगे आपण एका कुकरमध्ये काढून घेऊया. हुलग्याची उसळ तुम्ही डायरेक्ट कढईमध्ये फोडणीला देऊन केली तरीही चालू शकते, परंतु अशा प्रकारे कुकरमध्ये थोडेसे हुलगे वाफवून घेतल्यामुळे गॅसची जरा बचत होते. यामध्ये थोडंसं पाणी घालून चवीपुरतं मीठ घालून घेऊया व दोन शिट्ट्या होऊ देऊयात. कुकरच्या दोन शिट्ट्या करून घेतल्यानंतर इथे कुकर थोडासा थंड झालेला आहे व आपले हुलगेही चांगले शिजलेले आहेत. उसळ करण्यासाठी इथे कढईमध्ये थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी, पाच ते सहा कढीपत्त्याची पाने, एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे तो घालून घेऊया व कांदा मऊ होईपर्यंत चांगला परतून घेऊया. कांदा मऊ झाल्यानंतर त्यामध्ये एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे तोही चांगला मऊ होईपर्यंत परतून घेऊया. भरपूर अशा कांद्याने व टोमॅटोने उसळीला खूप छान चव येते. टोमॅटो चांगला मऊ झाल्यानंतर त्यामध्ये पाव चमचा हळद, चिमूटभर हिंग, एक चमचा कांदा लसूण चटणी घालून घेऊया. थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीरही घालूया. चटणी चांगली तेलामध्ये परतून घेतल्यानंतर वाफवून घेतलेले हुलगे पाण्यासकट घालून घेऊया. आता यामधील पाणी आटेपर्यंत ही उसळ शिजू देऊयात. तर इथे पूर्णपणे पाणी आटलेलं आहे. तर अशी हुलग्याची उसळ खायला अतिशय चविष्ट लागते. ही तुम्ही भाकरीबरोबर, चपातीबरोबर खाऊ शकता. कॅल्शियमने भरपूर असा पाचवा पदार्थ आहे राजगिरा. तर अशा या राजगिऱ्यांपासून इथे आपण राजगिऱ्याचे लाडू करणार आहोत. लाडू करण्यासाठी इथे एक वाटी म्हणजे जवळपास शंभर ग्रॅम राजगिरे घेतलेले आहेत. आपल्याला हे राजगिरे चांगले निवडून घ्यायचे आहेत, कारण की बरेचदा या राजगिऱ्यामध्ये बरीचशी घाण असते. राजगिरे तुम्हाला कुठल्याही किराणा मालाच्या दुकानात सहज उपलब्ध होतील. आपल्याला या राजगिऱ्यांपासून लाह्या बनवायच्या आहेत, त्यासाठी हे राजगिरे एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेऊया व त्यामध्ये जवळपास एक ते दीड चमचा भरून पाणी घालूया. हे घातलेलं पाणी राजगिऱ्यांना चांगलं लावून घ्यायचं आहे. अशा प्रकारे थोडासा पाण्याचा शिंतोडा मारल्यामुळे राजगिऱ्याच्या लाह्या चांगल्या फुलतात व पांढऱ्या शुभ्र उठतात. आता याला दहा मिनिटांसाठी उन्हामध्ये सुकवत ठेवायचं आहे. दहा मिनिटांनंतर इथे आपले राजगिरे चांगले सुकलेले आहेत. लाह्या बनवण्यासाठी आपल्याला असं एक कॉटनचं कापडही लागणार आहे. लाह्या करण्यासाठी इथे एक जाड बुडाची कढई गरम करत ठेवलेली आहे. कढई चांगली गरम झाल्यानंतर त्यामध्ये थोडेसे राजगिरे घालून घेऊया व राजगिरे टाकल्या टाकल्या असं कापडाने याला हलवत राहायचं आहे. काही सेकंदातच या लाह्या चांगल्या फुलल्या जातात. ह्या फुललेल्या लाह्या पटापट दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घ्यायच्या आहेत. लाह्या करताना इथे आपल्याला गॅसची फ्लेम एकदम हाय करूनच लाह्या बनवून घ्यायच्या आहेत. फक्त अर्ध्या मिनिटामध्येच प्रत्येक बॅच कंप्लीट होते. अशा प्रकारे सर्व राजगिऱ्यांच्या लाह्या बनवून घेऊया. तर अवघ्या तीन ते चार मिनिटांमध्ये इथे आपल्या ताट भरून लाह्या बनवून झालेल्या आहेत. तुम्ही इथे पाहू शकता ह्या लाह्या एकदम पांढऱ्या शुभ्र अशा उठलेल्या आहेत. अशा या रेडीमेड लाह्याही बाजारामध्ये सहज उपलब्ध होतात. तुम्ही या लाह्या घरी करण्याऐवजी बाजारामधूनही विकत आणू शकता. या लाह्या एका चाळणीमधून चाळून घेऊया. जे राजगिरे चांगले फुलले नाही ते अशा प्रकारे चाळणीमधून खाली पडले जातात. लाडू करण्यासाठी आपल्याला या लाह्या मोजून घ्यायच्या आहेत. तर या भांड्यामध्ये दोन दोन वाट्या लाह्या घेतलेल्या आहेत व इथे तिसरी वाटी ही लाह्याची भरलेली आहे. यामध्ये थोडेसे खरपूस असे भाजून घेतलेले शेंगदाण्याचे तुकडे घालून घेऊया. या शेंगदाण्याची टरफलही काढून घ्यायची आहेत. म्हणजे इथे आपण एकूण तीन वाट्या लाह्या घेतलेल्या आहेत. आता ज्या वाटीने आपण इथे तीन वाट्या लाह्या घेतलेल्या आहेत त्याच वाटीने इथे एक वाटी बारीक चिरून घेतलेला गूळ घेऊया. म्हणजे लाडू करण्यासाठी इथे आपण तीनास एक हे प्रमाण घेतलेले आहे. पाक करण्यासाठी कढईमध्ये हा बारीक चिरून घेतलेला गूळ घालून घेऊया. इथे आपण गॅसची फ्लेम एकदम लो ठेवलेली आहे. ज्याप्रमाणे आपण शेंगदाण्याच्या चिक्कीसाठी पाक करतो त्याप्रमाणे हा पाक करायचा नाही. गूळ थोडासा हलवल्यानंतर यामध्ये तीन चमचे पाणी घालून घेऊया. या गुळाच्या पाकासाठी आपण तुपाचा जराही वापर करणार नाही आहोत. हा पाक आपल्याला एकदम लो फ्लेमवरती करून घ्यायचा आहे. हाय किंवा मीडियम फ्लेमवरती पाक करून घेतला तर लाडवांना कडवट अशी चव येते. पाक झाला आहे की नाही चेक करण्यासाठी एका वाटीमध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे. तसेच लाडवांचं मिश्रण ज्या भांड्यामध्ये आपण ओतणार आहोत त्या ताटालाही थोडंसं तूप लावून घेऊया, म्हणजे ऐनवेळेस अजिबातही गडबड होणार नाही. पाच मिनिटांनंतर पाकाला उकळी आलेली आहे. पाक थोडासा चेक करूया. तर इथे आपला पाक म्हणजे पाकाची गोळी तयार झाली नाही. परत पाच मिनिटांनंतर पाक चेक करूया. यातील एक दोन थेंब या पाण्यामध्ये घालून घेऊया. तर इथे या पाकाची एक गोळी तयार होत आहे. म्हणजेच लाडूसाठी आपल्याला जसा पाक पाहिजे तसाच तयार झालेला आहे असे समजावे. आता यामध्ये लगेचच सर्व लाह्या घालून घेऊया. गॅस बंद करून ह्या लाह्या सर्व पाकामध्ये चांगल्या मिक्स करून घेऊया. आपल्याला ही हलवण्याची क्रिया एकदम पटपट करून घ्यायची आहे. मगाशी आपण ताटाला तूप लावून घेतलं होतं, त्या ताटामध्ये हे सर्व मिश्रण काढून घेऊया. हे लाडूचं मिश्रण एकदम पटापट थंड होतं व हे थंड झालं तर आपल्याला अजिबातही लाडू वळता येणार नाहीत. आता हाताला थोडेसे पाणी लावून लाडू छोट्या छोट्या आकाराचे लाडू वळून घेऊया. अगदीच या लाडूला खूप उशीरपर्यंत शेप देऊन घ्यायचा नाही, तर पटापट वळून घ्यायचे आहेत. नंतर लाडूला आकार दिला तरीही चालू शकते. तसेच हाताला तूप न लावता पाण्याचा वापर केल्यामुळेही लाडू वळताना हाताला कमी चटके बसतात. तुम्हाला इथे पाहता क्षणीच अंदाज आलेला असेल की आपले लाडू किती छान अशा प्रकारे तयार होत आहेत ते. मुलांना सतत चॉकलेट बिस्किट देण्यापेक्षा अशा प्रकारचे लाडू देणे केव्हाही उत्तमच. सर्व लाडू ओबडधोबड वळून झाल्यानंतर सर्व लाडूंना आता शेप देऊन घेऊया. राजगिरा हा पदार्थ उष्ण गुणधर्माचा असल्यामुळे हिवाळ्यामध्ये व पावसाळ्यामध्ये तुम्ही त्याचे सेवन करू शकता. उन्हाळ्यामध्ये याचा आहारामध्ये उपयोग कमीच करावा. अवघ्या एक वाटी राजगिऱ्यामध्ये आपले जवळपास इथे सोळा लाडू तयार झालेले आहेत. हे लाडू थंड झाल्यानंतर एखाद्या हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवावेत. यातील एक लाडू मी तुम्हाला फोडून दाखवते. हे लाडू अजूनही गरम आहेत, त्यामुळे ते तुम्हाला थोडेसे चिकट वाटत असतील, परंतु हे नंतर एकदम कुरकुरीत असे तयार झाले होते. तर या व्हिडिओमध्ये आज आपण पाहिले नाचणी, राजगिरा, हुलगे, मेथीची भाजी व पांढऱ्या तिळामध्ये भरपूर साऱ्या प्रमाणामध्ये कॅल्शियम असते. तर सर्वांनीच दुधाव्यतिरिक्त या पदार्थांचाही आहारामध्ये समावेश ठेवावा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत घरी बनवलेले पदार्थ खा आणि स्वस्थ राहा.